एक सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी सरकारी तेल कंपन्यांनी जसे की I O C L म्हणजेच Indian oil corporation limited, B P C L म्हणजेच भारत पेट्रोलियम कॉर्पोरेशन लिमिटेड आणि एच पी सी एल म्हणजेच हिंदुस्तान पेट्रोलियम कॉर्पोरेशन लिमिटेड या सर्व कंपन्यांनी एल पी जी गॅस सिलेंडरच्या नवीन किमती जाहीर केल्या आहेत.
बरोबर लागत
महागाईच्या दणक्याने सप्टेंबर महिन्याची सुरुवात झाली आहे. ऐन सणासुदीच्या तोंडावर महिन्याच्या पहिल्याच दिवशी सरकारी तेल कंपन्यांनी गॅस सिलेंडरच्या किमती वाढवल्यामुळे सर्वसामान्य जनतेला महागाईचा आणखी एक फटका बसणार आहे. तेल मार्केटिंग कंपन्यांनी सलग दुसऱ्या महिन्यात कमर्शियल गॅस सिलेंडरच्या किमतीत वाढ केली आहे.
हे कोणी चोयला बांधले आमचे?
हो, चांगली वरती वाटत.
व्यावसायिक गॅस सिलेंडरच्या किमतीत आज एक सप्टेंबर पासून एकोणचाळीस रुपयांची वाढ करण्यात आली आहे.
पोरांचा पोंगाचा
या नवीन किमती आज रविवार एक सप्टेंबर पासून संपूर्ण देशभरामध्ये लागू होतील.
टाकलं रे इकडे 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 ये इकडे ये ये
किमती वाढल्यामुळे आपल्या महाराष्ट्रात मुंबईमध्ये आजपासून एकोणीस किलोच्या व्यावसायिक गॅस सिलेंडरसाठी ग्राहकांना आता एक हजार सहाशे चौवेचाळीस रुपये मोजावे लागणार आहेत.
ये.
महत्त्वाची गोष्ट म्हणजे चौदा पॉईंट दोन किलोच्या घरगुती गॅस सिलेंडरच्या किमतीत सरकारी तेल कंपन्यांकडून कोणताही बदल करण्यात आलेला
माझी माझी
हा.
नाही. अर्थात घरगुती गॅस सिलेंडरच्या किमती या पूर्वीप्रमाणेच राहतील, यामध्ये वाढ झालेली नाही. आता गॅस ग्राहकांसाठी दुसरी आनंदाची व दिलासादायक बातमी पाहूया.
कोणता मोबाईल आहे?
महाराष्ट्र राज्याचा दोन हजार चोवीस पंचवीस या आर्थिक वर्षाच्या अर्थसंकल्पात
रोशन तुझा?
हो.
महत्त्वाची व दिलासादायक घोषणा म्हणजे मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजना.
बारका टाल ना जे मोठा घेतो.
या योजनेअंतर्गत राज्य सरकारकडून दरवर्षी तीन फ्रीमध्ये म्हणजे तीन मोफत गॅस सिलेंडर दिले जाणार आहेत.
संध्याकाळी दीदी तो कंड बघा उघडा.
केंद्र सरकारच्या प्रधानमंत्री उज्ज्वला योजनेच्या राज्यातील जवळपास बावन्न
हा हा, खाली खाली आहे बा ओलाचा.
काय?
पॉईंट सोळा लाख लाभार्थ्यांसोबतच आता मुख्यमंत्री
हलवू नका ना, नरम होतो.
ए बाबा रे, अरे बाबा,
माझी लाडकी बहीण योजनेच्या पात्र लाभार्थ्यांच्या कुटुंबांना आता एका
काय तेवढं जोरात हलवता उघडता तो.
ए
वर्षात तीन
बरं झालं
बाबा रे,
घरगुती गॅस सिलेंडर फ्री
औषध फोन.
ए हिजरी, ए बाबा, चोऱ्या,
म्हणजेच मोफत दिले जाणार आहेत. ही मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजना लागू करण्याचा निर्णय राज्य सरकारने घेतला आहे व तसा शासन निर्णय देखील जारी केला आहे.
ए चोऱ्या, हे बघ,
या मोफत गॅस सिलेंडर योजनेची पात्रता व निकष पुढीलप्रमाणे
तुझी त्या अनेक ते शिंगा बघ कशा
ते तुम्ही मला मिस कॉल दिलता
आहेत. या मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेचा लाभ घेण्यासाठी सर्वात
बरं
आठ वाजता.
महत्त्वाची अट म्हणजे गॅस कनेक्शन महिलेच्या नावानेच असणे आवश्यक आहे.
चोपन्न सात चोपन्न.
तसेच प्रधानमंत्री उज्ज्वला योजनेतील सर्व पात्र लाभार्थी या योजनेचा लाभ घेऊ
ते पुरी दे पली त्याची शिंगा त्या एक दे पलीकडे बघ तेवढं.
भुई शिंगा असं सांगायचं
शकतील. त्याशिवाय माझी लाडकी बहीण योजनेस पात्र असलेल्या लाभार्थ्यांचे कुटुंब देखील या मोफत गॅस योजनेस
एक द्यायची एक.
ती एक एक पुरी घ्या.
पात्र असणार आहे. महत्त्वाचे म्हणजे एका कुटुंबात सिद्धा पत्रिकेनुसार
एक ठेवतो तिथं.
चोया,
केवळ एक लाभार्थी या योजनेस पात्र असेल.
सोया.
तसेच चौदा पॉईंट दोन किलोच्या घरगुती गॅस कनेक्शन असलेल्या ग्राहकांना या योजनेचा लाभ घेता येईल. मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेअंतर्गत तीन मोफत गॅस सिलेंडरचे वाटप तेल कंपन्यांमार्फत करण्यात येईल. प्रधानमंत्री उज्ज्वला योजनेच्या लाभार्थ्यांना केंद्र सरकारकडून दिली जाणारी तीनशे रुपये सबसिडी व राज्य सरकार पाचशे तीस रुपये प्रति गॅस सिलेंडर असे मिळून लाभार्थ्यांच्या थेट बँक खात्यात जमा करणार आहे.
नाही. हा.
तसेच मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेतील पात्र लाभार्थ्यांना प्रति गॅस सिलेंडर आठशे तीस रुपये राज्य सरकारकडून थेट त्यांच्या बँक खात्यात जमा करण्यात येतील.
हॅलो. हा.
या योजनेतील ग्राहकास एका महिन्यात एकापेक्षा जास्त गॅस सिलेंडरसाठी अनुदान म्हणजे सबसिडी देण्यात येणार नाही.
हा, बोल. हो हो. हो, येणार आहे.
महत्त्वाचे म्हणजे एक जुलै दोन हजार चोवीस रोजी पात्र होणाऱ्या लाभार्थ्यांनाच या योजनेचा लाभ देण्यात येणार आहे व तसेच एक जुलै दोन हजार चोवीस नंतर विभक्त केलेल्या शिधापत्रिका या योजनेस पात्र ठरणार नाही. या संदर्भातील जी आर देखील राज्य सरकारच्या अन्न नागरी पुरवठा व ग्राहक संरक्षण विभागाने मंगळवार दिनांक तीस जुलै रोजी जारी केला आहे. सरकारच्या या निर्णयामुळे राज्यातील महिलांना मोठा दिलासा मिळणार आहे. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल आपल्या सर्वांचे अगदी मनापासून आभार. खूप खूप धन्यवाद. जय महाराष्ट्र.
आला हिरो. गोपाळ गेला ना, तू डबी भरून जायचं हो पाणी.
हे काहीतरी लावला बाहेर.
अरे, रंग उडाला. अरे, डाग धुतला तर रंग उडणारच ना. चकित झालास हिरो. हो. आलं नवीन टाईड लिक्विड, हे हकीकमध्ये डाग करी नेस्तनाबूत. आता पावडरच्या
का सीक्रेट इंग्रेडिएंट क्या है?
हा.
गेस कीजिए.
आता इथं येल्या.
Oh,